श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै या दिवशी आलेली आहे आषाढ महिन्यातील आषाढीएकादशी. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी या नावाने देखील ओळखले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण घरातील प्रत्येक आईने किंवा वडिलांनी किंवा घरातील कोणीही जे मोठे व्यक्ती असेल तर त्यांनी आपल्या मुलांसाठी मुलींसाठी जो हा प्र अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. या उपायाने काय होईल तर मुलांची अभ्यासात खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होईल, त्यांच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतील, जीवनातील जो हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा आहे तर तो सर्व कमी होईल, नोकरीत येणारे अडथळे दूर होतील, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णूंची तुमच्या मुलां मुलांवरती कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक एकादशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातही आषाढी एकादशीची पूजा विशेष पूजनीय मानली जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा सांगितला जातो की देव म्हणजेच भगवान विष्णू शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असते. म्हणजेच याच दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेसाठी जातात. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषसर्पावरती गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, ज्याचे आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. हा काळ देवांच्या विश्रांतीचा काळ मानला जातो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला म्हणजेच कार्तिकी एकादशीला संपत असतो. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढी एकादशी हा दिवस विष्णूचा आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होत असतो. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जात असते. आषाढी एकादशीचा जो मुहूर्त आहे तर ते आपण बघणार आहोत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी ही पाच जुलैला संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे आणि सहा जुलै रोजी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत उदया तिथीनुसार सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी म्हणजेच देवशयनी एकादशीचे व्रत केले जाणार आहे.
या एकादशीचे पारायण हे सात जुलै रोजी म्हणजे सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासनं ते आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत केले जाणार आहे. आषाढी एकादशीला लवकर उठावे, स्नान करावे, लाकडी पाटावर विठ्ठल रुक्मिणी किंवा विष्णूची मूर्ती किंवा फोटो ठेवावा, देवाला पंचामृत आणि शुद्ध पाण्याने अभिषेक घालावा, विठ्ठल रुक्मिणीला नवीन वस्त्रे अलंकार घालावेत, तुळसीहार अर्पण करावा, विष्णू सहस्रनाम, विठ्ठलाचे अभंग किंवा आरती म्हणावी, गोडाचा नैवेद्य दाखवावा. या सर्व गोष्टी ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी केल्या जातात. आणि त्याचबरोबर आषाढी एकादशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही अतिशय प्रभावी ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय उपाय सांगितले जातात ते जर आपण केले तर देवांची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. अर्थात आपल्या कष्टाला पर्याय नसतो, पण कुठेतरी आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण त्या कष्टाचं मेहनतीचं जर फळ आपल्याला मिळत नसेल, सतत घरामध्ये अडचणी, अडथळे, दुःख, संकट येत असेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल तर त्यासाठी हे उपाय करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर असाच हा एक उपाय जो आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. मग ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, प्रत्येक क्षेत्रात जर त्यांना यश मिळालं तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. पण कुठेतरी अनेक प्रकारचे दोष असतात आणि त्यामुळे त्यांना यश मिळत नाही. कुठेतरी असे लोक असतात ना, त्यांना आपली झालेली, आपल्या मुलांची झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास जो आहे तर ते म्हणत असतो. तर हा शत्रुपीडेचा त्रास ज्या वेळेस होतो आपल्याला त्यावेळेस अनेक समस्या जीवनात येतात आणि त्याचबरोबर मुलांना नजर लागते, बाहेरच्यांची, घरातल्यांची, आपल्या आईवडिलांची सुद्धा नजर जी आहे तर ती आपल्या मुलांना लागत असते. त्यामुळेच अनेक प्रकारच्या समस्या ह्या मुलांच्या जीवनात येत असतात. मग त्यामुळेच जी नजर आहे तर त्यामुळे हट्टीपणा, चिडचिडपणा मुलांचा खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही किंवा मग अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही. एखादा मुलगा किंवा मुलगी अभ्यासात खूप हुशार असेल तर काय होतं की ते अभ्यास करत नाही किंवा मग अचानकच त्यांचं लक्ष विचलित होत असतं. परीक्षेसाठी गेल्यानंतर पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही खूप प्रयत्न करूनसुद्धा. त्याचबरोबर कुठेतरी ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात. ग्रहांचा आपल्या जीवनावरती खूप मोठा जो परिणाम आहे तर तो होत असतो. त्यामुळे ग्रह जर कुठे कमजोर झालेले असेल तर कोणत्याच कामात आपल्याला यश येत नाही, प्रत्येक कामात अडथळे हे येत असतात. त्यामुळेच आपल्याला हे सर्व उपाय आणि सेवा करायची असतात, ज्यामुळे काय होतं की आपल्या जीवनातील सर्व संकटे, दुःख आणि अडचणींचा जो संकटे आहेत तर ते संपून जात असतात. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही हे लक्षात ठेवा. आता हा उपाय करण्याअगोदर घराची व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि तुळशीजवळची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला हरभऱ्याची डाळ जी असते ना तर ती घ्यायची आहे. आता इथे अकरा हरभऱ्याच्या डाळीचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक छान दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा तुपाचा असावा. अगरबत्ती घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती फुलं थोडेसे तांदूळ घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीच्या आजूबाजूची अगोदर व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुळशीला या दिवशी चुकूनही जलपदार्थ अर्पण करू नका, म्हणजे पाणी दूध हे पदार्थ चुकूनही अर्पण करू नका, कारण या दिवशी तुळशीचा उपवास असतो. त्यानंतर सर्वात प्रथम काय करायचं आहे तर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि दिव्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर जे अकरा आपण हरभऱ्याच्या डाळीचे दाणे घेतलेले आहेत तर ते आपल्या हातामध्ये ठेवायचे आहे. पहिला दाणा हातामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तुम्हाला हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती तुळशीजवळ ठेवायची आहे. परत दुसरा दाणा घ्यायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत म्हणत तुम्हाला परत ते तुळशीजवळ ठेवायचे आहे. असं तुम्हाला अकरा वेळेस करायचं आहे आणि त्यानंतर तुळशी मातेला नमस्कार करून तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुळशीच्या प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तुमच्या जीवनातील जे काही अडचणी आहे किंवा मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी तुळशीला प्रार्थना करायची आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.